हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा, आज आहे गुरूंचा दिवस. आपण शेवटपर्यंत विद्यार्थी असतो, नेहमी काही ना काही शिकत असतो. लहान असो, मोठा असो, कुणी काही कसंही असो, टीचर असो, आई, आपले बाबा, आपले गुरु, जे ज्यांच्याकडनं आपण शिकतो ते आपले गुरु. तर माझ्यातर्फे गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज एकदम मला माझी शाळा आठवली. शाळेत छान छान कार्यक्रम होत होते तेव्हा खूप साऱ्या गोष्टी होत होत्या, खूप छान छान. शुभेच्छा. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला. भांडेवाली 3 दिवस येणार नाही आहे, तर भांडे इथंच घासून ठेवले आहे. आता गुरुला सोडायला जातो घरी.
रश्मी, बोला का?
हां, बोला ना.
एक गाणं आलेलं आहे आपल्याला, ते पाहायचं आहे. That life is finalist players is emotional या.
बरं ठीक आहे, चला आता मी आपलं आलं आहे काय? तर मग कसं करता, पहिले पाहता की काय?
या.
पहिले पाहता.
या.
चला पाहतो आम्ही गाणं. तुम्हाला हिलच्या सँडलनं चालता येते काय? अशी एवढी मोठी हिल नाही काय? आता आमचा गुरु चालून राहिला काय? चालून दाखव गुरु.
मी चालून दाखव.
मम्मीचे खराब करान काय? अर्जंटमध्ये घेतली होती ते कोल्हापूरले. ताई, आतापासून घालू नाही, काढते लवकर आणि वर ठेवायच्या, हातात नको लागू तुला, वर ठेव. अय पोरा, घालू नको. नाही नाही, घालू नाही. लचकन पाय पडशील ते. चल चल लवकर दे. चल आपण भूर जाऊ पप्पासोबत. चला भूर चाललो आपण. मी चालली पप्पासोबत भूर.
Mummy, mummy.
हो, मम्मी पण येऊन राहिली. गुरु गुरु.
प्रत्येकाने 100 10 जरी असलं तरी 2 मिनिटं चालले जाते.
हा हा आज गुरुसाठी आता पण आज पण बॉल घेत आहो. ए बाबू, म्हणजे आई मग पुरण शिजवलं काय ते? पुरण, भजे, वडे निघाले. हे हे हे.
गुरुला सोडलं मम्मीच्या इथं आणि आम्ही मग निघालो घरी यायसाठी.
चला, ते छान वाटलं भेटून तुम्हाला.
हो हो, मोर्शीले नक्की याल तुम्ही.
हो हो, दादाचं नुसतं एंटरटेनमेंट आहे.
हा. हो. नमस्ते.
नाही पण अशीच लक्ष्मी हसत खेळत पाहिजे.
हो, मी खूप बोलते. माझी मुलगी जास्त बोलत नाही ना, तर माझी मुलगी म्हणते, मम्मी किती बोलतो म्हणते.
मस्त आहे ते. वहिनी पाहायचा फक्त.
मी म्हटलं
नाही, तसेच पाहिजे, तसेच पाहिजे.
बोलायचे पैसे थोडे लागते, बोलत राहायचं.
शॉर्टकटमध्ये आहे आमचे, रफ अँड टफ आहे ते.
हा.
नाही, असंच पाहिजे.
इकडे एवढ्या मोठ्या घरात कोणीच नाही आहे ना कपडेवाली ना भांडेवाली ना पोथेवाली, कोणीच नाही.
नक्की या मग.
हेच आहे आमची पोथेवाली.
बाई, वाटत नाही ना पण.
हो, मी सर्वच कामं करते.
सर्व कामं करते सुरेश.
चुलीवर स्वयंपाक करतो मी.
चुलीवर स्वयंपाक करते, मटण चुलीवर बनवते, कोणी म्हणून काय?
नाही.
आणि पाटेवर मसाला वाटते, ठेचा वगैरे.
तीन 3000
हा.
पाटा वापरतो मी, मिक्सर वापरत नाही.
3000 फूट प्लॉट, 3000 फूट प्लॉट घेतलाय
हो,
हा.
आणि 800 800 फूट नुसतं झाडासाठी.
पण मिक्सर नाही वापरत म्हणते.
एवढे झाड आहे आमच्या घरी, विचारू
हा.
हो, आता येतील ना ते आमच्याकडे.
नका.
मी सांगितलं ना यायला.
<laughs> सुचू देत नाही तुम्हाला.
नाही, सांगितल्यापेक्षा तुम्ही आमच्याचकडे या.
येईन येईन, नक्की येईन.
या मोर्शी झाले म्हणजे या.
आता तर नक्की येईन. नक्की नक्की.
नक्की दादा, नक्की.
तर थांबा ना, थांबा ना. तर पाहिलं तुम्ही, आम्ही आता ज्यांना सोडवायला गेलो ते दादा, ते दोन दादा आणि ताई, तर ते आले होते. अरे बाबा, हे माझे सबस्क्रायबर आहे. हाय करा, हाय. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असता का?
हो.
तर मला काय म्हणतात? मला काय म्हणतात सगळेजण?
गाऊनवाली बाई.
हा, डन, गाऊनवाली बाई. तर आले होते हे. पूजाने एक की नाही छान इव्हेंट केला. ते इव्हेंटला गेली होती की नाही, खूप सुंदर असा इव्हेंट केला की तिला तिथून उचलून घरी आणावं लागलं. आता तिनं म्हणजे एकदम प्राइसलेस इव्हेंट केला. तर काय इव्हेंट केला तिने, आता तुम्हाला मी घरात गेल्यावर दाखवणार. आता त्यांना ड्रॉ सोडवलं तिथपर्यंत. तर चला आपण आता भेट घेणार आहोत पूजा मॅडमची. न ऐकण्याचा परिणाम काय असते आज तुम्हाला सांगतो मी. आपण मोठं घरातलं मोठं कोणी काही सांगते की नाही, तर लहान जेव्हा ऐकत नाही की नाही, तर काय परिणाम होते. तर भेटूया आपण आता आपल्या मॅडमला. चहा बिस्किट खाय लवकर. नाही नाही खाते, लवकर खाय ते, लवकर खाय, लवकर खाय. मी खिचडी लावतो मस्त. तर बाई आज चक्कर येऊन पडली म्हणते. हा सर?
ऐकत नाही ते.
ऐकत नाही ना. पाय सर्दी बघ कशी गच्च सर्दी झालेली आहे.
मी एवढा फिरणारा, मी नाही म्हटलं तर मला काहीच नाही म्हटलं असतं, पण मी शांत बसलो ना.
मला मी तितकं नवल करू यांचं 4 दिवसापासून घरी येते आज म्हणजे आणि त्याही विशेष म्हणजे झोपून आहे.
मी रिस्क नाही घेतली.
आज कुठं थोडंसं बरं वाटून राहिलं म्हणे मला म्हणे. घेते चहा पे, मी मस्त खिचडी लावतो. तर ते जर तिची आज तब्येत झाली खराब, ते फॅशन शोला गेली होती आज, मग ते सगळेजण सोडवायला आले होते. ते म्हणजे कसं होतं, खूप मोठा फॅशन शो आहे तो आणि त्याच्यामध्ये जाणं खूपच असं एकदम जरुरी होतं. त्याच्यामुळे बाई कालपासून म्हणजे आली त्या दिवसापासून तिची तब्येत खराब होती. तब्येत खराब तर होतीच आणि त्याच्यात बाईनं काल ताप होता आणि आज सकाळी लवकर उठून आंघोळ करून गेली. म्हणजे इतकं ते अर्जंट होतं ते. तर अर्जंट अर्जंट कामं करायच लागते म्हणून तिनं अर्जंट काम केलं, तर ते अर्जंटमध्ये घरी आले मग आज. आहे ना. तर तिचे भाऊ येतात तिला घ्यायला उद्या, तर सकाळी ते जाणार आहे मोर्शी. नाही तर ते परवा असंच अर्जंट काहीतरी करून ठेवणार आहे, हे फुल गॅरंटी आम्हाला आहे.
नाही, उद्या चांगली होईल.
हा. नाही नाही, हे बा, हे बा सर, उद्या चांगली तब्येत होते म्हणजे मी नाही, मी ऐकत नाही पूजा, आम्ही रिस्क घेत नाही तुझी.
तू मी मला
आराम करतो ना आज, आराम करतो ना आज.
नाही होत तर मी सोडून देतो उद्या घरी.
मग तू आराम कर.
नाही, मी सोडून देतो घरी, मी सोडून देतो तुला घरी.
गोलू काय म्हणे?
तर असं आहे, पूजाला नाही आहे बरं, चक्कर येऊन पडली म्हणते, दातकिडी वाजली तिची, हात पाय थंडगार झाले होते. भीतीने वाटत काय आपल्याला दुसऱ्याचं लेकरू आपल्या घरी आहे तर, म्हणून म्हटलं पूजा तू घरी जा, बरं वाटलं तर ये म्हटलं बा, नाही का आपल्या घरी आपल्या मलाच कसं तरी होत जाय, असं छाती धडधड करत जाय, काय झालं काही नाही. तिला म्हटलं आता आराम करून राहिली ते, आता जेवण केलं तिने झोपून राहिली. तर चला, तर आज थोडंसं आपण आज कसं, आज पण मी घरीच होती, आज कुठं काही एवढं इंटरेस्टिंग काही केलं नाही. तर आज अजून एका विषयावर आपण थोडीशी चर्चा करू.
आता समजा मी रील्स वगैरे बनवते, माहीत आहे ना, तर काही कन्सेप्ट माझे असतात, काही वेळेवर सुचलेले असतात आणि नॅचरली काही ना काही कॉपीज असतात. आणि प्रत्येकजण कुणा ना कुणाचं कॉपी करते, काही ना काही कंटेंट कुठून ना कुठून कॉपी असते. मग कोणी स्वतःचं त्याच्यात ॲड करते किंवा तसंच करते. आता मला एक तुम्ही सांगा, एक गाणं आहे, त्या गाण्यावर माधुरी दीक्षितने डान्स केला, तर मी जर तसं सेम केलं तर तुम्ही काय, तुम्ही तुम्ही त्याला ॲप्रिशिएट करता. आणि कोणाच्या समजा एखाद्या कंटेंटचं आपण कॉपी करून आपण आपण प्रेझेंटेशन केलं तर तुम्ही डायरेक्ट म्हणता की स्वतःचं कंटेंट वापर, याचं त्याचं कॉपी नको करू. अरे पण सगळा प्रेझेंटेशनचा पार्ट आहे. अरे मला त्या व्यक्तीचं कंटेंट आवडलं, मला छान वाटलं, मी केलं. आता मी कॉमेडी क्रिएटर आहे, तर मी कॉमेडीच कंटेंट करेन ना. आणि कॉपीचं काही, आणि प्रत्येकजण कुणाचं कॉपी ना कुणाचं काही ना काही कॉपी करतात. असं नाही म्हणत की सगळेच कॉपी करतात किंवा सर्वच व्हिडिओ कॉपी असतात. माझी सर्व व्हिडिओ कॉपी नसतात, काही व्हिडिओ असतातच आणि काही माझे स्वतःचेच कन्सेप्ट असतात, असे बोलता बोलता सुचलेले. तर कसं असते, एक गाणं असते आणि त्याच्याजवळ 100, त्याच्या त्या एका गाण्यावर 100 लोकं प्रेझेंटेशन करतात. तर तसंच हे असते. आता समजा एखादं साऊथ इंडियन कपल आहे, त्यांचं मी कॉपी केलं तर आपल्या लोकांना आवडते, माझंही केलेलं आवडते, त्यांचंही केलेलं आवडते. तर त्यांचं त्या भागात लोकांनी पाहिलेलं असते, माझं माझ्या ऑडियन्सने पाहिलेलं असते. खूप साऱ्या गोष्टी आहे. आणि रोज रोज नवीन कन्सेप्ट विचार करायला खूप वेळ पाहिजे. मजाक नाही आहे हे, आम्ही जे बनवतो ना हे मजाक नाही आहे. विचार करायला लागते, एखादा पंच असा पाहावा लागते की खरंच तो छान आहे. एखाद्या पंचमध्ये बोलताना कधी कधी काही विचित्र बोलण्यात येऊन जाते. खूप आम्हाला लक्ष ठेवावं लागते व्हिडिओ बनवताना. किती वेळा व्हिडिओ अपलोड करून मी डिलीट केले. अरे यार नाही, लोकं असा विचार करणार आहे, नाही यार लोकं असा विचार करणार. आणि आणि व्हिडिओ केला तर डायरेक्टच म्हणून देतात याची कॉपी आहे, त्याची कॉपी आहे. अरे हो आहे कॉपी बाबा. रोज रोज नवीन नवीन कंटेंट कुठून आणणार आहे? पण तुम्ही प्रेझेंटेशन पहा ना, प्रेझेंटेशन तुम्हाला आवडते ना प्रेझेंटेशन. आता तुम्ही उद्या मग हे म्हणणार मला, तू आता स्वतःच तू गाणी लिही आणि स्वतःच तू त्याच्यात कंपोज कर, स्वतःच म्युझिक दे आणि मग डान्स कर, कोणाच्या पिक्चरच्या गाण्यावर तू डान्स करू नको. असं असते का राजीव? उलट तुम्ही ॲप्रिशिएट करायला पाहिजे, करून तर राहिलो नाही का? आणि काही लोक एवढे खास असतात की स्वतःचं अकाउंट ब्लॉक असते, इकडे येऊन मुलं म्हणतात तू याची कॉपी केली, तू त्याची कॉपी केली. आता प्रत्येक आणि मी माझे एकूण एक व्हिडिओ कॉपी नसते, काही कॉपी असते आणि काही माझी स्वतःची कंटेंट असते. हे जे माझे रेग्युलर व्ह्यूवर आहे आणि जे कॉमेडी पूर्ण कंटेंट पाहतात सर्वांचे मिळून, त्यांना माहीत आहे की काय कॉपी आहे काय नाही. आता मध्ये कुठला तरी एक व्हिडिओ होता, सगळ्यांनी सगळे कॉमेडी क्रिएटरने केले आणि सगळ्यांचे ते व्हायरल झाले.
मग सगळ्यांनी आपापलं त्याच्यामध्ये एफर्ट टाकला, आपापलं प्रेझेंटेशन दिलं. कोणी कोणी डायलॉग आपल्या भाषेमध्ये चेंज केला, पण केला ना. अरे छान वाटलं तर करणारच आहे ना आम्ही. आम्ही भलतेच कोणते तरी काही काही कॉपी नाही करत ना, जे आवडतात तेच करतो, नाही का? आणि ते खास फक्त तुम्हा लोकांना एंटरटेन करायसाठी. तर एंटरटेन व्हा. काय करते, कुठून करते, काय नाही. आणि मग समजा माझा एखादा स्वतःचा ओन कंटेंट असेल ना, त्याच्यावर कोणी लिहिणार नाही, बापरे जबरदस्त कंटेंट आहे तुझा, असा कंटेंट पाहिलाच नाही, बरोबर नाही काय? आणि एखाद्याचं कॉपी केला आपण तर फट्ट म्हणून देतात, कॉपी केला. अरे तुम्हाला माहीत नाही, ह्या 15 सेकंदाच्या रीलसाठी आमची काय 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 म्हणते मशागत होते. तर तुम्हाला नाही माहीत, ज्यावेळेस जे म्हणतात ना त्यांनी करा, मग माहीत पडेल की काय असते. पण आम्ही तुम्हा लोकांना फक्त एंटरटेन करायसाठी करत असतो. कॉपी जाऊ द्या, अमकं जाऊ द्या, ढमकं जाऊ द्या. आणि स्वतःचे पण कंटेंट असतात माझे, असं नाही काही. पण असं आता तो तुम्ही ऑडियन्सचा पार्ट आहे. आता कसं आहे, मी काही म्हणजे मी फक्त एक विषय मांडला, तो विषय क्लिअर केला कॉपीचा. पण बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जर बोलायचं असेल तर बोलू शकता. आता मी काय म्हणणार आहे, नाही? कारण आता आपण व्हिडिओ जर पब्लिक करतो तर सगळे पब्लिक, पूर्ण पब्लिक आपापलं मत मांडणारच आहे आणि आपल्याला ते पॉझिटिव्ह घ्यावंच लागणार आहे, नाही काय? तर असं तरी पण आता तुम्ही म्हणता कॉपी, तर ठीक आहे, मी अजून म्हणजे 100% मी स्वतःचे कंटेंट करण्याचा प्रयत्न करेन, पण नाही पॉसिबल नाही आहे. काही ना काहीतरी इकडून तिकडून काही ना काही मटेरियल आपल्याला घेऊन, एखादं कंटेंट घेऊन मग त्याच्यामध्ये आपला दिमाग लावून ॲक्ट करावं लागते. पण काही काही इतके सुंदर ॲक्ट असतात त्यासाठी खरंच नाही यार, हेच असंच करायचं, असंच कॉपी करायचं, असं असते. आणि ज्यांची समजा आम्ही कॉपी केलं तर ते तर हिरो हिरोईन झाले ना, आपण हिरो हिरोईनचीच कॉपी करतो ना. असं आहे. सगळ्यांना ॲप्रिशिएट करायचं, डॉमिनेट नाही करायचं, प्रोत्साहित करायचं. आणि आम्ही व्हिडिओ बनवतो तर एंटरटेन व्हायचं, आम्ही एंटरटेनच्या हिशोबानेच व्हिडिओ बनवतो, हो ना? तर असो, मला काही वाईट वाटत नाही, काही नाही, पण सांगत आहे एक फक्त मी पॉईंट क्लिअर केला कॉपीचा. तर असो, तर असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. तर कसा वाटला मला नक्की सांगा. आणि दिल थाम के बैठी, कुछ दिनों में आपके लिए एक अच्छा अच्छा प्रोजेक्ट आ रहा है. माझा एक डान्स येते, माझं काय म्हणतं, माझं एक गाणं येत आहे धमाकेदार, तर सगळ्यांनी नक्की पहा माझ्या ह्याच यूट्यूब चॅनलवर. तर असा होता माझा छोटासा व्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता पूजाची तब्येत कशी होते कशी नाही होते हे पण तुम्हाला सांगेन. चला बाय बाय.